शहराच्या मधोमध एक जेल आहे, ज्यामधून काळ्या धुराचे लोट हवेत उठत आहेत. पूर्ण शहरातून अनेक किंचाळ्यांचे आवाज येत आहेत. संपूर्ण शहरातील लोक लहानांपासून मोठ्यांपर्यंत वाट मिळेल तिथे धावत आहेत. ते धावत असलेल्या रस्त्यांवर हजारो मृतदेह पडलेले आहेत. आता तुम्हाला कळतं की शहराच्या मधून जेलमध्ये उठणारा धूर हा जेलला लागलेल्या आगीचा नाही, तर त्या जेलमध्ये असणाऱ्या महिला कैद्यांचा आहे, ज्यांच्यावर बलात्कार करून त्यांना जिवंत जाळण्यात आलंय. हे संपूर्ण चित्र एखाद्या चित्रपटातलं वाटत असेल, पण सध्या आफ्रिका खंडातील डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो या देशात घडलेल्या या घटना आहेत. एम ट्वेंटी थ्री या बंडखोर संघटनेने कॉंगोच्या शहरावर हल्ला केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून हा देश हिंसाचाराच्या आगीत जळतोय. एम ट्वेंटी थ्री कोण आहेत, त्यांनी या देशावर हल्ला का केलाय, हे संपूर्ण प्रकरण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर आफ्रिका खंडाच्या मध्यभागी असलेला देश म्हणजे डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो, ज्यावर त्याच्या शेजारच्या रवांडा देशाचं समर्थन असलेल्या एम ट्वेंटी थ्री या बंडखोर संघटनेने जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात हल्ला केला. कॉंगो सरकारचं सैन्य आणि एम ट्वेंटी थ्रीमध्ये गोमा शहरात जवळजवळ पाच दिवस लढाई सुरू होती. या लढाईत जवळपास दोन हजार लोक मारले गेले आणि तीन हजारांहून अधिक जखमी झालेत. हा हल्ला त्या भागावर कब्जा करण्यासाठी केला गेला होता. कॉंगोच्या या भागात तांबे आणि मोबाईल फोनसाठी आवश्यक असलेले धातू मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. हा भाग खनिज संपत्तीने समृद्ध आहे. त्यामुळेच एम ट्वेंटी थ्री या बंडखोर संघटनेने कॉंगोवर हल्ला केला आणि गोमा हे शहर ताब्यात घेतलं. पण एम ट्वेंटी थ्रीचं या हल्ल्यामागचं म्हणणं वेगळं आहे, जे व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. एम ट्वेंटी थ्री संघटनेने गोमा शहर ताब्यात घेतल्यानंतर शहरातल्या मुंजेंझे या कारागृहावर हल्ला केला. तेथील शेकडो महिलांवर बलात्कार करून त्यांना जिवंत जाळण्यात आलं, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. हे होत असताना तुरुंगातील चार हजार कैदी तुरुंगातून पळाले. गोमामध्ये नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी तैनात असलेल्या युनायटेड नेशन्सच्या सैनिकांसह गोमातील युनायटेड नेशन्सचे शांतीसेना उपप्रमुख विवियन व्हॅन डे पेरे यांनी नंतर तुरुंगात जाऊन परिस्थिती पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना जाऊन दिलं गेलं नाही. आता युनायटेड नेशन्स मानवाधिकार परिषद गोमामधील या परिस्थितीवर विशेष बैठक घेणार असल्याचं युनायटेड नेशनने सांगितलंय. गोमावर ताबा मिळवल्यानंतर एम ट्वेंटी थ्री बंडखोर बुकाऊ शहरावर ताबा मिळवण्यासाठी पुढे निघाले होते. पण आता चार फेब्रुवारीपासून एम ट्वेंटी थ्री आणि अन्य बंडखोर संघटनांनी युद्धविराम जाहीर केलाय. खरं तर आंतरराष्ट्रीय दबावामुळे रवांडा देशानेच एम ट्वेंटी थ्रीला युद्धविराम घेण्याचं सांगितलं असण्याची शक्यता आहे. कॉंगो जगभरात त्याच्या खनिज संसाधनांसाठी ओळखला जातो, पण इथे तीस वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये रवांडा देशात अतिशय भयानक नरसंहार झाला, ज्यात आठ ते दहा लाख लोक मारले गेले. यात तुत्सी समाजातील लोक मोठ्या प्रमाणात होते. तेव्हा हुतू समाजातील कट्टरवाद्यांनी हुतू लोकांना देखील मोठ्या संख्येने ठार मारलं होतं.
हा नरसंहार सुरू होण्याचं कारण सहा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवला रवांडाचे राष्ट्रपती जुवेनेल हेबिआरिमाना आणि बुरुंडी देशाचे अध्यक्ष सायप्रेन अँटियामिरा यांना घेऊन येणाऱ्या विमानावर तेव्हाची रवांडाची राजधानी कागिलच्या विमानतळाजवळ हल्ला करण्यात आला होता. त्यात त्यांचा मृत्यू झाला. ते दोघंही हुतू समाजातील होते. त्यानंतर रवांडातून हजारो हुतू पळून शेजारच्या काँगोला स्थलांतरित झाले, जे तेव्हा झैरे नावाने ओळखलं जायचं. तिथून या लोकांनी रवांडावर हल्ले करायला सुरुवात केली. हे लोक हल्ले थांबवत नसल्याने रवांडाने एकोणीसशे शहाण्णव मध्ये झैरेत लष्कर घुसवलं. तेव्हा रवांडाचे संरक्षण मंत्री हे पॉल कगामे होते. तेव्हा झैरे देशाचे राष्ट्राध्यक्ष मोबुटू सेसे सेको यांना सत्तेतून हटवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या लॉरेंट कबिला यांना रवांडाच्या लष्कराने मदत केली. मे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्यांना सत्तेतून हटवण्यात आलं. तेव्हा लॉरेंट कबिला हे नवे राष्ट्राध्यक्ष बनले. त्यांनी या देशाचं नाव बदलून पूर्वीचं कॉंगोच ठेवलं. दोन हजार दोन मध्ये कॉंगोतून लष्कर मागे घेण्यासाठी पॉल कगामे तयार झाले. तोपर्यंत पॉल कगामे हे रवांडाचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा बनले होते. त्यांनी राष्ट्र उभारणीचं काम केलं, पण त्यासोबत शेजारील देशात हस्तक्षेप करणं सुरूच ठेवलं. आता सुद्धा रवांडाने एम ट्वेंटी थ्रीच्या मदतीसाठी गोमा येथे त्यांच्या लष्कराचे जवान पाठवले होते, असा आरोप कॉंगो सरकारने केलाय. आता एम ट्वेंटी थ्री काय आहे ते बघूया. एम ट्वेंटी थ्री ही तुत्सी समुदायाच्या लोकांची संघटना आहे, ज्यांचं म्हणणं आहे की त्यांना आपल्या समुदायाच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी शस्त्रे उचलावी लागली आहेत. म्हणजे तुत्सी समुदायाला जे हक्क मिळायला हवे होते ते त्यांना मिळत नाही. एम ट्वेंटी थ्री या संघटनेचं नाव देखील तुत्सी आणि कॉंगो सरकारमध्ये झालेल्या एका करारावरून पडलंय, जो तेवीस मार्च दोन हजार नऊ रोजी साईन करण्यात आला. हा एक शांती करार होता. या शांती करारात तुत्सींना अनेक आश्वासनं देण्यात आली होती, जी कॉंगो सरकारतर्फे पूर्ण करण्यात आली नाहीत. हा करार तेवीस मार्चला झाला होता, म्हणून दोन हजार बारामध्ये तुत्सींनी जेव्हा बंडखोर संघटनेची स्थापना केली तेव्हा त्याला नाव एम ट्वेंटी थ्री देण्यात आलं. एम ट्वेंटी थ्रीने पहिल्यांदा वीस नोव्हेंबर दोन हजार बाराला गोमा शहरावर ताबा मिळवला होता. तेव्हा तिथे मानवी अधिकारांचं उल्लंघन आणि युद्धाचे अपराध होण्याचा आरोप युनायटेड नेशन्सने केला होता. तेव्हा एम ट्वेंटी थ्रीच्या विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर वातावरण निर्माण झालं. म्हणून दोन हजार बाराच्या नोव्हेंबरच्या शेवटी युगांडाची राजधानी कंपाला येथे एम ट्वेंटी थ्रीचे नेते आणि कॉंगोला लागून असलेल्या देशांच्या प्रतिनिधींमध्ये झालेल्या समजुतीनंतर एक डिसेंबरला एम ट्वेंटी थ्रीने माघार घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी इतरही काही ठिकाणांहून एम ट्वेंटी थ्रीला माघार घ्यावी लागली होती. एम ट्वेंटी थ्रीचं म्हणणं आहे की त्यांना कॉंगोच्या लष्करात सामावून घेणार व त्यांचे हक्क दिले जाणार होते, पण त्यांची मागणी पूर्ण केली गेली नाही. त्यामुळे दोन हजार एकवीस पासून हा गट पुन्हा सक्रिय झाला आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी काही शहरं काबीज करण्यास सुरुवात केली. पण असं बोललं जातंय की एम ट्वेंटी थ्री रवांडाच्याच सांगण्यावरून कॉंगोच्या शहरांवर हल्ला करतंय. युनायटेड नेशन्स पासून अनेक देशांचं म्हणणं आहे की एम ट्वेंटी थ्री या संघटनेसोबत रवांडा देशाचे सैनिक सुद्धा या हल्ल्यामध्ये सामील आहेत, पण रवांडा हे मान्य करायला तयार नाही. संघर्षमय इतिहास आणि आता खनिज संसाधनांसाठी होणाऱ्या हल्ल्यांमुळे कॉंगो या देशात अनेक लोकांचा बळी गेलाय. सध्या तरी या युद्धाला विराम मिळालाय, पण हा विराम किती काळ चालेल हे सांगणं कठीण आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.